नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रज्योती पुस्तक पेढी मार्फत मुरबाडमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. मुरबाड तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील गोरगरीब विद्यार्थी वर्गाला पुन्हा एकदा मदतीचा हात देण्यासाठी प्रज्योती पुस्तक पेढी जोगेश्वरी, मुंबई सरसावली आहे. गरिबी, बेरोजगारी, शासनाचे निष्क्रिय धोरण, आर्थिक विषमता, प्रशासकीय पातळीवरील भ्रष्टाचारामुळे शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाही. अशातच रोजगारासाठी वणवण भटकणारे आपले आदिवासी बांधव आपल्या काळजाच्या तुकड्याला जड अंतकरणाने त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी 5-6 वर्षाचा असतानाच निवासी आश्रम शाळेत शिक्षण घेण्यासाठी दाखल करून घेतात. तिथे देखील तुटपुंज्या अनुदानावर संस्थाचालकांना विद्यार्थ्यांच्या जीवनावश्यक सर्वच गरजा भागवता येत नाही. हीच बाब लक्षात घेऊन प्रज्योती पुस्तक पेढी या शैक्षणिक व सामाजिक उपक्रम अंतर्गत मुरबाड येथील अनुदानित आश्रम शाळा तळवली व अनुदानित आश्रम शाळा वाल्हिवरे येथील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. तब्बल 8000 वह्यांचे वितरण करण्यात आले. या उपक्रमाला गणेश दळवी, राजेश सावंत सर, तळवली आश्रम शाळेचे काळूराम विशे सर, वेखंडे सर व सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे यांचे विशेष सहकार्य लाभले. मान्यवर देणगीदारांचे मनःपूर्वक आभार शाळा व्यवस्थापन समितीने मानले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.